शिवोदयाच्या निमित्त आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला भोजनदान देण्याचं केलेलं आहे. त्यानंतरचा आमच्या सरांच्या सौजन्याने आम्ही हा दुसरा कार्यक्रम इथे शाळेत आयोजित केलेला आहे. आपल्या सर्वांचं सहकार्य खूप मोलाचं आहे. त्यासाठी आपण सर्वजण इथे उपस्थित आहात. आपल्या सर्वांच्या उपस्थितीने हा कार्यक्रम संपन्न होत आहे, त्यामुळे आम्हाला खूप आनंद झालेला आहे. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले मान्यवर हे आपलं मनोगत व्यक्त करतील. त्यासाठी मी आदरणीय गौरी सरांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
शूटिंग करा, पूर्ण शूटिंग करा.
आदरणीय गौरी सर.
जवळ जाऊन करणार आहे शूटिंग.
तिथं थांबवा, तिकडं साईडला जा, समोर जाऊन.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान असलेले माझे टीचर वर्ग, आदरणीय लाटे सर, आमचे शिक्षक बंधू भगिनी Joshi madam, Shelke madam, Nirmal madam, Sutar madam, Dime madam, Pawar madam आणि माझे विद्यार्थी, ज्यावेळेस मी या शाळेमध्ये नवीन लागलो त्यावेळेसची पहिली बॅच, ज्यावेळेस कुंदन गायकवाड आणि विजय गायकवाड 2 दिवसापूर्वी माझ्याकडे आले आणि परीक्षेचं सेंटर चालू आहे आमच्याकडं, पलीकडल्या वरच्या बाजूला होतो मी आणि या दोघांनी गेटमधून इशारा केला, म्हणजे हे नवीन कुणीतरी स्कॉट पथक आले काय वाटलं, कारण 93च्या रवणीच्या बॅचला ते लहान लहान होते, खेळकर होते, अवखळ होते. या सर. आणि हे आता इतके मोठे झाले की ते मला ओळखतेच आले नाही, पण त्यांनी ओळखलं मला. आणि मग म्हणलं तुम्ही तिथंच थांबा, मीच येतो, कारण मी तिकडे परीक्षेकडे कुणाला येऊ देत नाही, सेंटर असल्यामुळे काही नियम पाळावे लागतात. आणि मग ही सगळी औपचारिकता साधून मी त्यांच्या जवळ गेलो आणि म्हणले, सर मला आम्हाला ओळखलं का नाही? म्हणलं बोला म्हणजे ओळखता येते, चेहरापट्टीवरून काय ओळखता आला नाही, पण आवाजावरून मात्र मी स्पष्ट ओळखलो.
तुम्ही म्हणाल आवाजावरून कसं काय ओळखलं? तर माणसाच्या बोलण्यावरून आपल्याला सहज ओळखता येईल, कितीही दिवसाचा कालावधी असू दे, माणसाच्या बोलण्यावरून त्याचा स्वभाव समजतो, माणूस समजतो, चारित्र्य संपन्नता ओळखता येते. आणि हे कौशल्य आम्हा शिक्षकांमध्ये असतं आणि या कौशल्याचा पुरेपूर मी उपयोग केला. आणि म्हणलं गायकवाड दिसायला लागले कुणीतरी तुम्ही दोघांपैकी. म्हणलं आम्ही दोघे गायकवाड. म्हणलं आनंदाने. आणि मग त्यांनी त्यावेळच्या बॅचची मला आठवण करून दिली. मला एक सारखं आठवण व्हायला लागली तिथं की 93च्या वेळेला इथं नवीन लागलेलो होतो मी आणि आमचे संस्थाचालक सूर्यवंशी सर, भागवत सर, त्यावेळेस साळुंके सर मुख्याध्यापक होते आणि संस्कृत शिक्षक म्हणून मला घेतलेले होते. संस्कृतचं अध्ययन अध्यापन सुरू करायचं होतं, पण साळुंके सरांनी सांगितले यांना आठवीला सुरू करायचं, म्हणजे आपल्याला संस्कृत आठवीपासून सुरू करू. पण सूर्यवंशी सर, भागवत सर हे सगळे आले, बोलावून घ्यायचे. म्हणजे दहावीला किती पोर आहेत तुमच्याकडे आता सध्या संस्कृतला? मी म्हणलं एकही नाही. नाही नाही म्हणले तसं करू नका, आपल्याला दहावीला डायरेक्ट सुरू करायचं संस्कृत. मग पेच पडला. मग तिथं मला वाटतं लाटे सरांचा चांगला उपयोग झाला, कारण त्याच वर्गाला लाटे सर गणित शिकवत होते, मी संस्कृत शिकवत होतो. आणि मग जवळजवळच राहत होतो मी लाटे सर, तिथंच राहत असल्यामुळं लाटे सर म्हणलं सर दहावीला मुलंच यायला तयार नाही, संस्कृतच घ्यायला तयार कोणी नाही, आणि कसं करायचं? मग लाटे सर ह्या पोरांना, कारण ते त्या आठवीला गणित शिकवत होते, सातवीपासून होते, माझ्या अगोदर होते ते, त्याच्यामुळे ह्या पोरांच्या सगळ्यांच्या ओळखी होत्या. आणि मग त्यांना हे घेऊन यायचे, संस्कृत सोपा विषय आहे, तुम्ही सुरू करा. त्यांनी सांगितलं आज आज 10-12 पोरं बसविले, आज बसायचे लाटे सरच्या धास्तीनं म्हणा कसे तरी म्हणा बसायचे. पण एक 4 दिवस झालं की हे 7-8 जण उठून दुसरीकडे जायचे, पुन्हा दुसरेच 4 बसायचे. असा खेळ जवळपास महिना, 2 महिने, 3 महिने होत गेला, एकही विद्यार्थी बसायला तयार नव्हता. आणि मग बोर्डाच्या परीक्षेजवळ यायची वेळ आली, दीपावलीचं सत्र संपलं आणि मग तेवढ्यातूनही 2 मुली आणि 9 मुलं संस्कृतच्या 11 संस्कृतच्या परीक्षेला बोर्डाला बसले.
11 विद्यार्थी होतो
आणि आश्चर्य तुम्हाला सांगतो, मीही नवीनच होतो, मला टीचिंगचा एक्सपिरियन्स नव्हता, पण कष्ट करण्याची मात्र आमची तयारी होती, मेहनत करण्याची तयारी होती. आणि त्या कष्टाच्या मेहनतीच्या बळावर या 11 विद्यार्थ्यांपैकी 2 विद्यार्थ्यांना आउट ऑफ मार्क पडले, 2 विद्यार्थ्यांना आउट ऑफ मार्क पडले, 3 विद्यार्थ्यांना 98 99 98 99 मार्क पडले आणि बाकी सगळीच 90च्या पुढे पडले. तुम्ही म्हणाल, हे तुम्ही आम्हाला काय सांगाल? आज अवस्था अशी आहे, 11 विद्यार्थी बसविण्यासाठी मला त्यावेळेस किती ते धडपड करावी लागत होती. आज माझ्याकडं 1800 विद्यार्थी संस्कृत आहे सर, याचा मला सार्थ अभिमान आहे. लातूर शहरामध्ये पुणे शाळेमध्ये 1800 विद्यार्थी संस्कृतच्या अध्ययन अध्यापनासाठी नाही, आज माझ्या शाळेमध्ये 1800 विद्यार्थी संस्कृतचं अध्ययन अध्यापन करतात. ही जी वाण आहे ही ह्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी मला दिलेली आहे. आणि म्हणून त्यांनी म्हणले बरोबर, म्हणलं तुम्हाला कार्यक्रमाला शाळा दिली, तुम्ही कार्यक्रम घ्या. जागतिक महिला दिन त्या दिवशी 8 तारखेला जरी आपल्याला घेता नाही आला तर पुन्हा घ्या, सुट्टीच्या दिवशी घ्या, पण घ्या. आणि त्या निमित्तानं आपल्याला एकमेकाच्या समोर येता येईल, बोलता येईल, हितगुज करता येईल, आपले विचार एकमेकाच्या पुढे मांडता येतील. माझे विचार तुम्ही ऐकाल, तुमचे विचार मी ऐकल. आणि याच्यासाठी म्हणून या जागतिक महिला दिनाच्या कार्यक्रमाचं निमित्त साधून आज या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमासाठी आम्हाला तुम्ही पाचारण केलं, आमचा सत्कार केला, त्याबद्दल तुमचे या सरस्वती फाउंडेशनचे मी खूप खूप आभारी आहे. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं इथं जमलेल्या सर्व महिलांचं पुनश्च एक बार मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि मला बोलण्याची जी संधी इथं प्राप्त करून दिली त्याबद्दल आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
यानंतर मी आदरणीय राजे सर यांना विनंती करते, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या जागतिक महिला दिनाच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष माननीय सूर्यवंशी सर, शाळेचे मुख्याध्यापक Gawali sir, so Gawali madam, Joshi madam आणि मंचावर उपस्थित असणारे सर्व सन्मान्य, आज हा कार्यक्रम प्रथम या कार्यक्रमानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. आणि काल मला या बॅचचे विद्यार्थी जवळचे राम मला फोन करून सांगितलं की सर महिला दिनाचा कार्यक्रम आहे. त्याला सांगितलं, राम यार महिला दिनाचा कार्यक्रम आणि आम्हाला पुरुषाला कशाला बोलावतो महिला एवढ्या मोठ्या. असो, महिला खरोखरच महिला ह्या पुरुषापेक्षा जास्त काम करणाऱ्या, घर सांभाळणे, संसार सांभाळणे, लेकरं सांभाळणे आणि त्या निमित्त मी सर्व महिलांना शुभेच्छा देतो आणि एवढंच थांबतो. मला काय जास्त मी बोलणारा व्यक्ती नाही.
धन्यवाद सर, खूप छान. आणि मॅडमला पण घेऊन येण्याची विनंती केली होती तुम्हाला. महिला दिनाचा कार्यक्रम आहे, तुम्ही दोघंही चला असं आम्ही म्हटलं. यानंतर मी आदरणीय जोशी मॅडम यांना विनंती करते, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या या स्तुत्य कार्यक्रमाचे सुरुवातीला सरस्वती फाउंडेशनच्या सगळ्या फाउंडर मेंबरचे मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करते आणि माझ्या बोलण्याला सुरुवात करते. आजचा हा जो महिला दिनाचा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमासाठी आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष माननीय श्री जोशी सर, आमच्यापेक्षा निमित्तानं माननीय Shri Govind sir, Shri Rathod sir, Shelke madam, Hemale madam, Anjali madam आणि सुतार मॅडम या मान्यवरांच्या अभिवादन करून या मान्यवरांना मी माझ्या बोलण्याला सुरुवात करते.
hello. हां, बोल. हा
हा खरं तर खूप चांगला कार्यक्रम. मी 95-96ला 95ला इथं आले आणि त्यावेळेस यांची बॅच 11वीला होती.
करतो म्हणला होता की त्यानं मशीन घेऊन जाऊन तिथं
सुरुवातीला वर्गात गेले, इंग्रजी शिकवायचं होतं, पण ठाकूरनं मला विचारलं, मॅडम आम्हाला समाजशास्त्र नेमकं काय आहे सांगा, समाजशास्त्र म्हणजे काय?
करून टाका. कशाला ते हागरं ठेवता? ते आता करावं तर लागेल का नाही? मग तिथं मशीन घेऊन जाऊन ती फायनलच करून टाका ती.
आठवलं का? समाजशास्त्र म्हणजे काय? मी समाजशास्त्राची विद्यार्थिनी होते.
तुला मगा सांगितलं ना, ते खिडक्या फायनल करतो.
मी शिक्षिका होते इंग्रजीची आणि विद्यार्थी पण इंग्रजीची, तरी पण कोंडेकर सरांचं पुस्तक वाचलं होतं आणि मग मी समाजशास्त्राची व्याख्या सांगितली.
हा, खिडक्या कमी करतो म्हणलास की अजून मला डबल डबल फोन लावायलास, मी कार्यक्रमात आहे.
निलिमा, राम हे माझे विद्यार्थी.
हॅलो.
ही बॅच खरं तर खूप चांगली.
हॅलो.
तो काळच फार चांगला होता, एक सामाजिक बांधिलकी पत्करणार आणि त्यासाठी म्हणून की काय, तर ह्या लोकांनी आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, लक्षात ठेवून या सरस्वती फाउंडेशनच्या वतीने
बोल की, मी बोलायलो, तू काय ऐकायलास? करून घेऊ किती आता अजून पुन्हा टावर बनवायचे आता त्याचं काम फायनल करून द्यावं लागेल का नाही? हा. जावा तिथं मशनी घेऊन जावा, नाही तर मग ते कोणाच तरी ऑटो बघून ते ऑटोत घालून आणा मशनी.
आणि याच्यासाठी एक नवीन असं मी सांगेन की एक नवीन आव्हान याच्यासाठी करते की सध्या डळमळीत होत जाणारी विवाह संस्था आणि डळमळीत होत जाणारी कुटुंब संस्था हे सावरण्याचं, त्याचं समुपदेशन करण्याचं काम या संस्थेनं हाती घ्यावं, या प्रतिष्ठाननं हाती घ्यावं.
ते खिडक्या आणि ते फायनल करा, काहीतरी करा तिथं नियोजन बघा. ते टावर बी काढून टाका, टावरच्या खिडक्या दोन बनवा, ती काम फायनल करून टाकला राजा. हा करू नको. हां बघा काय करता.
कारण काय झालेलं आहे, आम्ही भरभरून बोलतो, वरउच्चारी बोलतो, मुलांनी असं वागलं पाहिजे, शिक्षकांनी असं वागलं पाहिजे, समाजातल्या लोकांनी असं वागलं पाहिजे, पण याचा पाया, याचं खरं मूळ हे विवाह संस्थेमध्ये आणि कुटुंब संस्थेमध्ये आहे. आणि ही कुटुंब संस्था सावरण्याचं आणि विवाह संस्था सावरण्याचं आपल्या महिलांपुढचं सगळ्यात मोठं असं आव्हान आहे आणि ते आपण पेललं पाहिजे. त्याच्यासाठी आपण काहीतरी विचित्र विशेष असे कार्यक्रम केले पाहिजे आणि हे आव्हान स्वीकाराल आणि समुपदेशनाची जबाबदारी तुमच्यावर घ्याल अशी या सगळ्या संस्थापकांना, सरस्वती प्रतिष्ठानच्या संस्थापकांना, सगळ्या फाउंडर मेंबरना मी विनंती करते. हा जो तुम्ही उपक्रम केला आजचा की आमच्या सन्मानाचा, आमच्या सत्काराचा, आता आम्ही त्याला पात्र आहोत की नाही हे तुम्ही आम्हाला सांगितलं, पण तुम्ही आमचा सत्कार केला तेव्हा तुम्ही कौतुकास पात्र आहात हे मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छिते. विद्यार्थी मित्रांनो, याही पुढे यापुढे येणारे जे काही आमच्यासमोर येणारे विद्यार्थी आहेत ते खूप चांगले आहेत, ते खूप हुशार आहेत, ते खूप परफेक्ट असे पूर्णत्वास पोहोचलेले आहेत. पण त्यांच्यामध्ये एक उणीव आम्हाला जाणवते, ती म्हणजे त्यांच्याकडे असलेल्या संवेदना, असलेल्या जाणीवा कमी झालेल्या आहेत. आणि समाजाप्रती जेव्हा संवेदना किंवा जाणीवा कमी होतात तेव्हा समाजाच्या विघटनाला सुरुवात होत असते, समाजाचा पाया डळमळीत व्हायला सुरुवात होत असते. हॉकिन्स नावाचा, स्टीफन हॉकिन्स नावाचा एक शास्त्रज्ञ होऊन गेला, गेल्या 2 वर्षात त्यांचं निधन झालं. त्यांनी सांगितलं की जग कशानंही नष्ट पावणार नाही, नष्ट होणार नाही, जग कशानंच नाश पावणार नाही. तर जगाचा नाश कोण करेल? तर केवळ तुमच्या माझ्यातले जे बंध आहेत, तुमच्या माझ्यातल्या ज्या जाणीवा आहेत, संवेदना आहेत, त्या जेव्हा संपतील तेव्हा जगाचा नाश हा अटळ आहे. कारण माणूस माणसाला मारायला जेव्हा भीत नाही तेव्हा तो माणूस कोणतीही विघातक कृती करायला घाबरणारही नाही. तुम्ही समाजामध्ये ऐकता, बातम्यात ऐकता, पत्र पेपरमध्ये ऐकता की समाज किती संवेदनहीन झालेला आहे, संवेदना शून्य झालेला आहे. या संवेदना जागृत करण्याचं काम, संवाद घडवून आणण्याचं काम, वाद विकोपाला न जाऊ देण्याचं काम, हे करण्याचं काम, हे आव्हान आपल्यासमोर आहे.
तुम्ही काय, मी काय, आपण हे मिळून आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नानं ही कुटुंब संस्था, विवाह संस्था बळकट करण्याचं आणि पर्यायानं समाजाची मुळं बळकट करण्याचं काम करूयात. मीही त्याच्यामध्ये तुमच्याबरोबर असेल. मी कालच नीलिमाला म्हणाले, तू जेव्हा शिवजयंतीला अन्नदान केलं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये, त्यावेळेस आम्हाला सांगितलं असतंस तर यथाशक्ती यथामती जे काही झालं असतं ते मी माझ्याकडून दिलं असतं, माझ्या भगिनींनी दिलं असतं, माझ्या सख्यांनी दिलं असतं. कारण सरस्वती शाळेचा वारसा इतका चांगला आहे, इतका पाया भक्कम आहे की सामाजिक कार्याला आम्ही कधीही नाही म्हणत नाही. आम्ही सगळेजण सामाजिक कार्याला हिरिरीनं सहभागी होतो. आणि याच्याही पुढे सांगते, जेव्हा केव्हा समाजाच्या हिताचं तुम्ही काम कराल त्यावेळेस तुमच्या हाकेला ओ देण्याचं काम मी आणि माझा सरस्वती परिवार करेल, याची ग्वाही देऊन मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाच्या समारोपापूर्वी 2 मिनिटाचा कार्यभाग आहे. या ठिकाणी ते आमच्या 1993-94ची जी बॅच आणि त्या वर्गातले विद्यार्थी आज हे सुजाण नागरिक आहेत. समाजाचं जे ऋण असतं, खरं तर आपल्यावर प्रत्येकावर तीन प्रकारचे ऋण असतं: गुरु ऋण, मातृपितृ ऋण आणि समाज ऋण. आणि हे ऋण आपण प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे फेडलं पाहिजे. आई वडिलांची सेवा करून आपण मातृपितृ ऋण फेडतच असतो. आई वडिलांची सेवा ही केलीच पाहिजे हे प्रत्येकजण सांगतात. सांगण्यापेक्षा कृती जर असेल तर ते दिसून येते, बोलण्यातून दिसून येण्यापेक्षा. गुरुऋण आहे, गुरुऋणाचे सुद्धा परतफेड अशा पद्धतीने आपण अप्रत्यक्षपणे करत असतो. परंतु मला याचा एक सार्थ अभिमान आहे की माझी जी पहिली बॅच होती संस्कृतची आणि त्या वर्गातले हे सुजाण नागरिक यांनी सरस्वती फाउंडेशन लातूर, प्रकाशनगर लातूर या फाउंडेशनची स्थापना केली आणि याच्यातून काही सामाजिक कार्य ते करत असतात. त्यांच्या सामाजिक कार्याची ओळख ही त्यांच्या कर्तृत्वातून होत असते. पण इथं आपण बऱ्याच वेळा ऐकायला लागलो की सरस्वती फाउंडेशन, पण कोण आहेत हे सरस्वती फाउंडेशन? आणि मग मला थोडंसं लक्षात आलं की ते या ठिकाणी आहे, वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेले आहेत, पण जे इथं आहेत त्यांचीही आपली ओळख व्हावी.
आणि म्हणून मी थोडासा हा एक प्रयत्न करतोय की या सरस्वती फाउंडेशन लातूरचे जे अध्यक्ष आहेत ॲडव्होकेट माननीय विजयजी गायकवाड यांचा मी या ठिकाणी गुलाबपुष्प देऊन स्वागत करू इच्छितो. मी सूर्यवंशी सरांना अशी विनंती करतो की यांचं वृक्ष गुलाबपुष्प देऊन विजयजी गायकवाड यांचा या ठिकाणी सत्कार करावा. आदरणीय सूर्यवंशी सर. टाळ्या वाजवा सगळेच. या सरस्वती फाउंडेशनचे हे अध्यक्ष आहेत आणि हे आपल्या सरस्वती फाउंडेशनच्या माध्यमातून हे समाजकार्य करत असतात. ते राजकारणातही हिरिरीने भाग घेतात. त्यांच्या राजकारणाला या सामाजिक कार्यातून त्यांची वाढ हो, वृद्धी हो आणि त्यांचा विकास हो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर या फाउंडेशनच्या उपाध्यक्ष आहेत नीता पाटेवार. मी Nemade madam, Joshi madam, Shelke madam, माझ्या आई या सर्वांना अशी विनंती करतो की नीता पाटेवार यांचं या ठिकाणी गुलाबपुष्प वृक्ष देऊन या ठिकाणी त्यांचा सत्कार करावा. सरस्वती फाउंडेशनच्या या उपाध्यक्ष आहेत. धन्यवाद. त्याचबरोबर या सरस्वती फाउंडेशनच्या सचिव म्हणून कार्यरत असलेल्या आणि बहुगुणी व्यक्तिमत्व असलेल्या, तुम्ही म्हणाल की बहुगुणी व्यक्तिमत्व सर तुम्ही असं का म्हणत आहात? ते अभ्यासातही हुशार होते, खेळाडूही होते, सांस्कृतिक कार्यक्रमातही होते. कुठल्याही कार्यक्रमामध्ये एखादा भाषणाचा कार्यक्रम असला, बाहेर आपल्याला स्पर्धेला जायचं म्हणलं मीच येते सर, कुठेही माघार नाही. यश अपयश ही आमच्या मनातच नाही, पण एकदा गेलं की काहीतरी घेऊनच येणार. आणि या फाउंडेशनची सचिव म्हणून कार्यरत निलिमा सूर्यवंशी तिथे या ठिकाणी हार्दिक स्वागत करूया. मी पवार मॅडम, दीक्षित मॅडम आणि आईला अशी विनंती करतो, या तुम्ही या.
तुम्ही या. तुम्हाला बोलायचं.
की आमच्या निलिमाचं या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करावं.
यांचं नाव
राम हो, त्याचबरोबर या ठिकाणी व्यासपीठाची विनंती आहे की निलिमाचा सत्कार आणि Ram Suryawanshiचा सत्कार लाटे सर एकत्र करणार आहे.
पुढं.
मी लाटे सरांना विनंती करतो की या दोघांचाही गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी सत्कार करावा.
आदर्श.
या गुंजाळ मॅडम, या पुढे. असे असे असे. त्याचबरोबर या सरस्वती फाउंडेशनचे कोषाध्यक्ष सन्माननीय कुंदन गायकवाड यांचाही या ठिकाणी गुलाबपुष्प देऊन आपण सत्कार करणार आहोत. सूर्यवंशी सर आणि लाटे सरांना मी विनंती करतो की कुंदन गायकवाड कोषाध्यक्ष म्हणून या फाउंडेशनचे कार्यरत आहे, त्यांचा गुलाबपुष्प पुष्पहार देऊन सत्कार करावा.
या सरस्वती फाउंडेशनचे पांडुरंग ठाकूर हे आमचे आज्ञाधारक विद्यार्थी. खरं
<laughs>
कोणतंही काम कोणत्याही वेळी तुम्ही सांगा, आम्ही हजरच असतो.
काम सांगा.
सहकाराची भावना ज्या व्यक्तीमध्ये आहे असे या फाउंडेशनचे सदस्य आहेत. मला अभिमान वाटतो की या सरस्वती फाउंडेशननं ही कमिटी तयार करत असताना किती चिकित्सक पद्धतीने अभ्यास केलेला आहे, किती बारकाईने अभ्यास केलेला आहे आणि वेगवेगळ्या स्वभावाची माणसं याच्यामध्ये गोवलेले आहेत आणि आपली हे कार्य त्यांनी चालू ठेवतात. असे ते आमचे पांडुरंग ठाकूर सध्या लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या भादा शाखेमध्ये कॅशियर म्हणून कार्यरत आहे. त्यांचाही या ठिकाणी गौरव होणं गरजेचं आहे. मी मॅडमला विनंती करतो की आमच्या सरांचं या ठिकाणी गुलाबपुष्प देऊन स्वागत करा. त्याचबरोबर सुबोध गुरदाळे, जर कुणी त्यांचा नातेवाईक असेल तर या इकडे पुढं.
नाहीत सर, नाहीत कोणी, कोणी नाही तर.
यानंतर सरस्वती फाउंडेशनच्या सदस्या स्मिता धनेगावकर यांचे या ठिकाणी गुलाबपुष्प देऊन सत्कार करणार आहोत. मी गुंजाळ मॅडम, पवार मॅडम यांना विनंती करतो की स्मिता धनेगावकर यांचं गुलाबपुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करावं. त्याचबरोबर वत्सला वाळविसे या ठिकाणी आहे. उत्कृष्ट खेळाडू म्हणून आम्ही ओळखत होतो. आम्ही खरं तर मला सुरुवातीला एकदम ओळखता नाही, पण खेळाडू म्हणल्याबरोबर मी ओळखतो. आणि बघा आज किती 25 ते 30 वर्ष होत आहे. बऱ्याच वर्षानंतर सुद्धा जर आमचे विद्यार्थी भेटले तर आम्हाला क्लिक होतं. ते तर ओळखतातच, पण आम्ही सुद्धा ओळखतो. त्याचा मला अभिमान आहे. आमचे खेळाडू आहे, या सदस्य आहेत या सरस्वती फाउंडेशनच्या, त्यांचंही स्वागत करणं गरजेचं आहे. सुतार मॅडम, मॅडमना आणि या नेमाडे मॅडम यांना विनंती करतो की यांचा सत्कार करावा.
अरे यार, राहिला रे माझा.
आभार.